अहो मंडळी, आता बघता बघता दीपावली जवळ आली की मग दीपावलीचा आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी आवर्जून भेट द्या आपल्या हक्काच्या ठिकाणी. सामर्थ्य महिला उद्योग संघटना आणि हर्षरूप पैठणी तासगाव अंतर्गत दीपावली स्पेशल शॉपिंग आणि फूड फेस्टिवल पर्व सातवे. अहो आता हे कुठं म्हणून जास्त नका विचार करू, आपल्या तासगावच्या वीरशैव मंगल कार्यालय इथं. आणि हो, चार ऑक्टोबर पासून सहा ऑक्टोबर पर्यंत असे सलग तीन दिवस हे फेस्टिवल आपल्या सर्वांच्या सेवेत असणार आहे. बरं, महत्वाचं म्हणजे दीपावलीची सगळीच खरेदी आता एकाच छताखाली करा. हो, इथं jewellery, decorative items, home made food products, men's, ladies, kids wear, perfume, crystal, साड्या, ड्रेसेस, फराळाचे पदार्थ, मसाले, चटणी आणि असं खूप काही. बरं, इथं येण्यासाठी कसलीच फी नाही बरं का, प्रवेश एकदम मोफत आणि खरेदीवर तर भरपूर डिस्काउंट. आणि इथं लय म्हणजे लय म्हणजे लय भारी काय माहित आहे का? अहो दररोज लकी ड्रॉ, संगीत खुर्ची आणि वेगवेगळे फनी गेम्स सुद्धा. नुसती मज्जाच मज्जा. बरं, एवढी मज्जा, एवढा आनंद आणि सोबत दीपावलीचा उत्साह म्हटल्यावर आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवारच यावं ही आग्रहाची विनंती. सामर्थ्य महिला उद्योग संघटना व हर्षरूप पैठणी तासगाव अंतर्गत दीपावली स्पेशल शॉपिंग आणि फूड फेस्टिवल पर्व सातवे दिनांक चार ऑक्टोबर पासून ते सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत. वेळ सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत. ठिकाण वीरशैव मंगल कार्यालय, सोमवार पेठ, तासगाव.